विधानसभेतून अपक्ष उमेदवारी आम्ही दाखल करू आणि निवडणूक लढवू याबद्दल देखील आम्ही चर्चा मनोजदादा जरांगे यांच्याशी केली.
Maratha आरक्षणासाठी मागील वर्षभरापासून लढा देणारे मनोज जरांगे पाटील यांनी विधानसभेसाठी दंड थोपटलेत. आगामी विधानसभा निवडणुकीत दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे करणार असा निर्धारच जरांगे यांनी केलाय. आज बुधवारपासून अंतरवाली सराटीत विधानसभेसाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवाराच्या मुलाखती सुरू झाल्या आहेत. येत्या एकोणतीस ऑगस्टपर्यंत या मुलाखती सुरू राहणार असून यानंतर निवडणूक लढायची की नाही याबाबत निर्णय होणार आहे. दरम्यान विधानसभेसाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांनी आज सकाळपासूनच अंतरवाली सराटी येथे गर्दी करण्यास सुरुवात केली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार अनेक दिग्गज पडद्यामागून जरांगे यांच्यासोबत चर्चा करतायत. त्यांनी मनोज जरांगे यांची भेट घेऊन त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली आहे. डॉक्टर मीनल खतगावकर जिल्हा परिषदेच्या सदस्य राहिल्यात. आता त्या नायगाव विधानसभा मतदारसंघामधून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. त्यामुळे त्या मनोज जरांगे यांच्या अधिकृत उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार का अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. दरम्यान अंतरवाली सराटी येथे दाखल झाल्यानंतर डॉक्टर मीनल खतगावकर यांनी माध्यमांसोबत संवाद साधला.
मनोज जरांगे साहेबांची सदिच्छा भेट घेण्यासाठी इथे आलेलो आहोत. Maratha आरक्षणाप्रती त्यांनी जी भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेला आमचा पाठिंबा राहिलेला आहे. वेळोवेळी आम्ही आंदोलनामध्ये, जनआंदोलनामध्ये सहभागी झालेलो आहोत. त्यांची तब्येतीची विचारपूस आणि सदिच्छा भेट हाच आजच्या भेटीचा हेतू आहे. मी नायगाव विधानसभा क्षेत्रातून आता विधानसभा निवडणुकीची तयारी करते आहे. आज घडीला अपक्ष उमेदवार म्हणून आम्ही प्रचाराची सुरुवात केलेली आहे आणि नायगाव विधानसभेतून अपक्ष उमेदवारी आम्ही दाखल करू आणि निवडणूक लढवू याबद्दल देखील आम्ही चर्चा मनोजदादा जरांगे यांच्याशी.
Bureau report, Maharashtra news twenty four.